आता हे जे डबे आहे ना ते अजिबातही नवीन आणलेले नाही किंवा अजिबातही घासणीने घासलेले नाही. फक्त एक चमचा मिठापासून एक सोल्युशन बनवलं आणि त्यामध्ये हे डबे बुडवलेले आहे. आता हे जे प्लॅस्टिकचे डबे आहे त्यामध्ये लाल तिखट मसाले असं ठेवतं, त्यामुळे ते डबे जास्त तेलकट आणि चिकट होत्या. आता फक्त एक चमचा मिठापासून हे डबे कसे स्वच्छ केले. आता हे घासल्यानंतरचे आधीचे डबे आणि हे घासण्याआधीचे हे डबे इतके असे तेलकट आणि चिकट झालेले होते. आता आणि झाकणं तर धूळ आणि चिकट बसून त्याचा थगट असा आलेला होता. आता हे डबे न घासता कसे स्वच्छ काढले. सगळ्यात आधी स्टीलच्या पातेल्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे. आता हे पाणी घेताना जास्त उकळून न घेता, पण हे पाणी थोडंसं उकळलं, मी थोडंसं हे पाणी थंड केलं, म्हणजे ज्या पद्धती आंघोळीला जसं पाणी घेतो त्या पद्धतीचं पाणी हे भांडे प्लॅस्टिकचे भांडे घासण्यासाठी या ठिकाणी लागत आहे. आता सगळ्यात आधी एक निम्मा लिंबू पिळून घेतलेला आहे. आता एवढ्या डब्यांसाठी एवढं हे पाणी पुष्कळ होईल. त्यामध्ये मी लिंबामध्ये लिंबू पिळल्यानंतर त्यामध्ये एक चमचा मीठ टाकलेला आहे. मीठ टाकल्यानंतर थोडासा निम्मा चमचा कपडे धुण्याचा पावडर टाकलेला आहे, म्हणजे जे तेलकट आहे ते यामुळे निघून जाईल, तेलकट झालेले डबे. आणि एक चिमूट सोडा, एवढंच पाणी बनवायचं आहे. आणि आता ह्या पाण्यामध्ये मी एक म्हणजे डबे बुडल असा टप घेतलेला आहे आणि त्या टपामध्ये हाताने सगळं जेवढं आपण साहित्य टाकलेलं आहे तेवढं मिक्स केलेलं आहे हाताने. आणि हे डबे फक्त या पद्धतीने बुडवलेले आहे. आणि जी स्पंजची जी घासणी आहे त्याने फक्त असे चोळून काढलेले आहे. आतमध्येही हे पाणी गेल्यामुळे आतमध्ये जिथं काही डब्बा घाण झालेला असेल प्लॅस्टिकचा तोही निघतो. आणि एक मोठा टब घेतलेला आहे. हे डबे धुण्यासाठीही जास्त मेहनत करायची नाही, साबण घेतलेले नाही म्हणून हे डबे धुवायला चोळावंही लागत नाही. आता हे झाकण खूपच असं तेलकट चिकट आणि काळं झालेलं होतं. फक्त या पाण्यामध्ये बुडवलं तर निम्म्याच्या पुढं हे झाकण निघालं. फक्त कपडा किंवा अशी जी स्पंजची जी घासणी असते त्यांनी हे डबे फक्त चोळलेले आहे, अजिबातही घासलेले नाही. पण ज्या पद्धतीने आपण नवीन डबे आणतो त्याच पद्धतीने अशा पाण्यामध्ये हे डबे प्लॅस्टिकचे धुतल्यानंतर दिसत्या. आणि डब्यांना या पद्धतीची जी डिझाईन असते तीही अजिबात निघत नाही. फक्त एकदा या पद्धतीने डबे घासून बघा प्लॅस्टिकचे.
आता सगळे डबे जेवढे या टप मोठा टप घेतलेला आहे आणि जेवढे डबे या पाण्यात बुडवलेले आहे आणि स्पंजच्या घासणीने चोळले ते डबे मोठ्या टपामध्ये टाकले. म्हणजे धुवायलाही अजिबात मेहनत लागत नाही. ते कसं काय ते पाहू. सगळ्यात आधी जेवढे या टपामध्ये भांडे बसल म्हणजे प्लॅस्टिकचे डबे तेवढे घासून घेतलेले आहे. घासून न घेता फक्त चोळून घेतलेले आहे. झाकणं या बघू शकताय, झाकणांना इतके डाग पडलेले होते, म्हणजे मागच्या दिवाळीला घासले, त्यानंतर फक्त पुसून घेतले आणि त्यानंतर हे डबे या पद्धतीने स्वच्छ केले नाही, त्यामुळे ते जास्त चिकट झालते. पण या पद्धतीचं सोल्युशन केलं आणि काही सेकंदात कितीही डबे असले प्लॅस्टिकचे ते एकदम काय कमी वेळेत घासून होत्या. त्यामध्ये काचेचेही एकदम छान असे निघतात. आता हा टप फुलासा झालेला आहे. आता या जो टप आहे ज्यामध्ये आपण भांडे चोळून ठेवलेले आहे तो टप मी नळाखाली ठेवला आणि त्यामध्ये पाणी सोडलं. आता एक डबा धुत असताना बाकीच्या डब्यांमध्ये सगळं पाणी जातं, म्हणजे पाणी वायाला जात नाही आणि डबे जे प्लॅस्टिकचे डबे घासून ठेवलेले आहे पाण्याने ते पटकन निघाल्या जात्या, म्हणजे धुवूनही काही सेकंदात असे डबे धुवून स्वच्छ निघाले जातात. आणि जिथं काही कडक असेल तेही पाण्याने भिजतं आणि तेही कमी मेहनतीत धुवून निघालं जातं. आता या पद्धतीने सगळे डबे धुवून टपामध्ये असे पालथे घातलेले आहे आणि उन्हात सुकवायचे आहे. एकदम चकाचक असे झाकणंही निघालेले आहे. आता हा जो हळदीचा डब्बा होता तो थोडंसं पाणी टाकून थोड्या वेळ असंच ठेवलेला आहे आणि मग बाकीचेही भांडे याच पद्धतीने सगळे प्लॅस्टिकचे डबे स्वच्छ केले आणि उन्हामध्ये वाळत ठेवले. त्यानंतर थोड्या वेळानंतर जो घाम येतो आतमधून डब्यांना पुन्हा उताने थोड्या वेळ ठेवायचे आणि त्यानंतर जे काही आपण कडधान्य डाळी असतं एकदम सुकल्यानंतर पूर्ण वाळल्यानंतर मग हे सगळं सामान यामध्ये भरून ठेवलं. एकदम स्वच्छ असं एक चमचा मिठामध्ये डबे निघालेले आहे प्लॅस्टिकचे.